आज मी तुम्हाला एकदम चटकदार आणि चवीलाही जबरदस्त अशी एकदम इझी अशी चटणी बनवून दाखवत आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज काय झालं होतं, मैत्रीण पण आली होती, तिलाही चटणी दिली आणि खायला भजे दिली त्यासोबतच. तर इथं बघू शकता मी कोथिंबीर घेतलेला आहे. कोथिंबीरला छान धुवून घ्यायचं आहे, देठासहित वापरलं तरी चालेल. अद्रक घालून घेतलेला आहे, लसूण घालून घेतलेला आहे चार पाकळ्या, एक चुटकी आपल्याला चाट मसाला पण टाकून घ्यायचा आहे इथं. आणि आपलं मिरचू टाकून घेतलेलं आहे थोडंसं आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. हिरवी मिरची आवडीनुसार टाकू शकता. तर इथं सगळं टाकून घेतल्यावर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेत आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतल्यावर एक चार चमचे एवढे मी शेव वापरत आहे. तुम्ही बघू शकता चार मोठे चमचे एवढे मी शेव घालून घेत आहे. हे शेव बेसनच्या पिठाचे किंवा आलूचे असले तरी चालतील. आणि इथं मी जिरे टाकून घेतलेले आहेत, मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ काळं मीठसुद्धा वापरलं तरी एक चुटकी खूप छान टेस्ट येतो. माझ्याकडे संपला होता म्हणून मी वापरला नाही, नव्हता म्हणून. तर इथं तुम्ही बघू शकता त्यासोबतच दहीसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीला मी थोडंसं दह्याचं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे, थंड पाणी. तर तुम्ही बघू शकता इथं माझी चटणी जी आहे एक स्मूदी असं एकदम टेक्स्चर आहे तिचं आणि एकदम अप्रतिम चवीला बेस्ट अशी चटणी बनवून दाखवली आहे. नक्की तुम्ही ही चटणी ट्राय करा. आणि माझ्या मैत्रिणीनं एवढं कौतुक केलं, एवढं कौतुक केलं, तू कशी केलीस म्हणून. तर ती माझे भजे काही संपले नाहीत, पण चटणी माझी लवकरच चटक करून गेली. सगळ्यांना नक्कीच आवड आवडेल, नक्की एकदा ट्राय करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडले माझे तर व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.